मदत मिळणं सुरू झालेलं आहे. आम्ही आत्ता त्या संदर्भात निधीची जी काही आवश्यकता होती त्याचा पहिला टप्पा ऑलरेडी दिलेला आहे, दुसरा टप्पा देखील तात्काळ आम्ही देतो आहोत. आमचा प्रयत्न आहे दिवाळीपूर्वी जितके जास्तीत जास्त देता येईल तेवढे आम्ही देऊ. कदाचित काही दिवाळीच्या दरम्यान किंवा त्यानंतरही मिळेल, पण जास्तीत जास्त दिवाळीपूर्वी देण्याचा प्रयत्न करू. या उलट त्यांनी जी घोषणा केली होती की आम्ही पन्नास हजार रुपये चालू खात्याच्या लोकांना देऊ, अडीच वर्षात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मोठी बातमी. अतिवृष्टी बाधित दोनशे ब्याऐंशी तालुक्यांसाठी नवीन जी आर जाहीर. रब्बीसाठी हेक्टरी दहा हजार रुपये अनुदान मिळणार. महाराष्ट्र शासनाने अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे बाधित झालेल्या राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. जुन्या सरकारी निर्णयात जी आरमध्ये बदल करून आता एक नवीन आणि सुधारित G R new G R जारी करण्यात आला आहे, ज्यामुळे अधिक तालुक्यांतील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. या नवीन निर्णयानुसार बाधित तालुक्यांची संख्या वाढवण्यात आली असून नुकसान भरपाईसह रब्बी हंगामासाठी रॅबी सीझनसाठी हेक्टरी दहा हजार रुपयांचे अतिरिक्त अनुदान जाहीर करण्यात आले आहे. या नव्या जी आरमध्ये तुमचा तालुका समाविष्ट आहे का, हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. नवीन जी आरमधील महत्त्वाचे बदल. नऊ ऑक्टोबर दोन हजार पस्तीस नंतर बाधित तालुक्यांची संख्या वाढली. पूर्वीच्या दोनशे त्रेपन्न तालुक्यांऐवजी आता एकूण दोनशे ब्याऐंशी तालुक्यांमध्ये ओल्या दुष्काळाच्या सवलती लागू करण्यात आल्या आहेत. नवीन तालुक्यांचा समावेश. या यादीत एकोणतीस नवीन तालुक्यांचा समावेश करण्यात आला आहे. तालुक्यांचे वर्गीकरण. आता तालुक्यांचे पूर्ण बाधित दोनशे एक्कावन्न आणि अंशतः बाधित एकतीस असे दोन गटांमध्ये वर्गीकरण करण्यात आले आहे. शेतकऱ्यांसाठी दोन मोठे आर्थिक फायदे. नवीन सरकारी निर्णयानुसार बाधित तालुक्यांतील शेतकऱ्यांना दोन टप्प्यात आर्थिक मदत मिळणार आहे. एक. अतिवृष्टी नुकसान भरपाई, एनडीआरएफ आणि एसडीआरएफ निकषांव्यतिरिक्त. राज्य सरकार एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या निकषांव्यतिरिक्त नुकसान भरपाई देणार आहे. मर्यादा वाढली. दोन हेक्टरपेक्षा अधिक आणि तीन हेक्टर मर्यादेपर्यंत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये, म्हणजेच आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर भरपाई मिळणार आहे. रब्बी हंगामासाठी कृषी निविष्ठा अनुदान. अतिवृष्टीमुळे रब्बी पेरणीसाठी लागणाऱ्या निविष्ठांचे नुकसान झाले असल्याने सरकार रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपयांचे अतिरिक्त अनुदान, म्हणजेच कृषी निविष्ठ अनुदान जाहीर करण्यात आले आहे. अंशतः बाधित आणि सवलती. नवीन जी आरमध्ये अंशतः बाधित म्हणजेच अंशतः बाधित तालुक्यांसाठी काही स्पष्टता दिली आहे. पात्रता म्हणजे अंशतः बाधित तालुक्यांतील केवळ प्रत्यक्ष बाधित महसूल मंडळेच या सवलतींसाठी पात्र ठरतील. मिळणाऱ्या सवलती. या सवलतींमध्ये खालील बाबींचा समावेश आहे. जमीन महसुलात सूट, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, कृषी कर्जाच्या वसुलीला स्थगिती, तीन महिन्यांच्या वीज बिलात माफी, विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात माफी. शेतकऱ्यांनी या नवीन जी आर आणि जाहीर झालेल्या तालुक्यांच्या यादीचा अभ्यास करून त्वरित संबंधित कृषी विभाग किंवा तलाठी कार्यालयात अर्ज करणे आवश्यक आहे. टीप: बाधित तालुक्यांची संपूर्ण यादी शासनाच्या अधिकृत वेबसाईट.